आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. शारदीय नवरात्र उत्सवाला आजपासून प्रारंभ झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना नवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या आहे. ही नवरात्री खूप खास असून जीएसटी बचतीच्या उत्सवासोबतच स्वदेशीचा मंत्र या काळात एक नवीन ऊर्जा प्राप्त करेल. विकसित आणि स्वावलंबी भारताचा आपला संकल्प साध्य करण्यासाठी आपण सर्वजण एकत्र येऊया, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. राज्यात तुळजापूरचं तुळजाभवानी मंदिर, कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर, यवतमाळ जिल्ह्यानजीक माहूरचं रेणुका माता मंदिर तसंच वणीच्या सप्तशृंगी देवी मंदिरात नवरात्र उत्सवादरम्यान जय्यत तयारी करण्यात आली आहे. नागपुरात कोराडी इथल्या महालक्ष्मी मंदिरात देखील नवरात्र उत्सवाची जोरदार तयारी झाली असून त्यासाठी वाहतूक व्यवस्था, ऑनलाईन दर्शन व्यवस्था अशा अनेक सुविधा प्रदान करण्यात आल्या आहे. नागपूरच्या आग्याराम देवी मंदिरात देखील अखंड ज्योत यासह विविध पूजा अर्चना होत आहे. याशिवाय ठिकठिकाणच्या देवी मंदिरात भाविकांची दर्शनासाठी लगबग दिसून येते आहे. गडचिरोली जिल्ह्यात हालूर गावात महिलांच्या पुढाकारानं सर्व ग्रामस्थांनी मिळून गावात दारूबंदीचा ठराव मंजूर केला. व्यसनमुक्ती क्षेत्रात काम करणाऱ्या लॉईड्स इन्फिनिटी फाउंडेशनच्या पाठिंब्यानं गावच्या समग्र विकासासाठी गावातल्या महिलांनी हे ऐतिहासिक पाऊल उचललं आहे. चीन मास्टर्स बॅडमिंटन स्पर्धेच्या पुरुष दुहेरीत सात्विक साईराज रंकीरेड्डी आणि चिराग शेट्टी या भारतीय जोडीला उपविजेतेपदावर समाधान मानावं लागलं. शेनझेन इथं काल अंतिम सामन्यात किम वॉन हो आणि सेओ सुयंग जे या कोरियाच्या जोडीनं त्यांचा 21-19, 21-15 असा पराभव केला. राजस्थानच्या अर्ध्या भागातून मान्सून परतला असून पंजाब, गुजरातमधूनही त्याची माघार सुरू झाली आहे. तरीही मध्य प्रदेशात पावसाची तीव्रता कायम आहे आणि पुढील 10 दिवस या राज्यात जोरदार सरींचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. 30 सप्टेंबर नंतरच मध्य प्रदेशातून मान्सून हळूहळू माघार घेईल. दरम्यान बिहारमध्ये मान्सून सक्रिय असून पुढील आठवडाभर जोरदार पाऊस सुरू राहणार आहे. अनेक जिल्ह्यात मुसळधार सरींचा इशारा देण्यात आला असून नद्यांच्या पाणी पातळीत देखील वाढ झाली आहे. पूरपरिस्थिती देखील निर्माण होऊ शकते असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. येत्या काही तासात विदर्भातील चंद्रपूर, बुलढाणा आणि या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी वादळासह मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. याशिवाय गोंदिया, भंडारा, गडचिरोली, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. नागपुरात देखील सकाळपासून ढगाळ वातावरण असून हलका पाऊस पडण्याची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.